हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. मी वैशाली, वैशाली तपोधन ॲक्टिव्हिटी चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आशा करते आहे की तुम्ही सर्वही मजेत असाल, मीही मजेत आहे. आम्ही सगळे इथे आनंदात आहोत, है ना. तर video skip न करता पाहाल अशी तुमच्याकडून अपेक्षा करते. व्हिडिओ पूर्ण बघाल, स्किप न करता, है ना. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप सगळी धमाल, मस्ती, मजा येणार आहे. तर पाहत राहाल, आम्ही काहीतरी सरप्राईज दाखवत आहोत तुम्हाला, है ना.
बाय.
आमची जर्नी बघा, आम्ही कुठे गेलो होतो, काय केलं, हे सगळं ह्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर ही तारीख आहे आजची चौदा मे दोन हजार पंचवीस. आम्ही कुठे गेलो, काय धमाल केली, पूर्ण दिवसाचा हा व्लॉग आहे. तर न स्किप करता मित्रांनो पूर्ण बघा. आता सकाळचे नऊ वाजले होते आणि मी जात होती ब्रेकफास्ट बनवायला, नाश्ता बनवायला. मुलं झोपले होते, तर मी थोडंसं मक्खन घेतलं, त्यात हा लसूण आहे, लसूण दाखवत आहे तुम्हाला. लसूण कुटून लच्छा पराठ्यासाठी, लच्छे पराठे बनवायचे होते मुल मुलांना नाश्त्यासाठी, तर त्याचं जे मिश्रण मिश्रण असते ते करायला जात होती. तर लसूण कुटला, त्यात थोडंसं तिखट, थोडासा गरम मसाला, कोथिंबीर आणि ते थोडंसं तूपही टाकलं आणि ते मिक्स करून ठेवलं. आता मी हा टमाटा दाखवत आहे कारण मी दोघं काम एकसाथ करत होती. म्हणजे की एकीकडे गवारीची भाजी वघारायची होती, भाजीला फोडणी घालायची होती आणि एकीकडे लच्छे पराठे बनवायचे होते, कारण मुलं उठून जातील त्याआधी मला सगळं करून ठेवायचं होतं. गवारीची भाजी जेवणासाठी आणि लच्छे पराठे हे नाश्त्यासाठी, कारण तुम्हाला माहीतच आहे माझ्या घरी सध्या माझे नातवंड, मुलगी हे सगळे आले आहेत, म्हणून ही सगळी माझी तयारी चालू होती. त्या त्यासाठी मी व्हिडिओ अगदी हे न स्किप करता बघाल, अजूनही पुढे मजा येणार आहे. धमाल, आमची जी धमाल होती त्याच्यासोबत तुम्हीही धमाल कराल. आता मी जात आहे म गवारीच्या भाजीला फोडणी घालायला. आता मी तेल टाकलं कुकरमध्ये, त्यात थोड्याशा थोडीशी राई जिरं टाकून आता ह्या ओवा शोपा ओवा टाकते आहे. ओवा म्हणजे अजवाईन. ओवा टाकायचं कारण की ही गवार आपल्याला वातूळ नको व्हायला, पोटाला गडबड नको करायला म्हणून. त्यानंतर ते सगळं फुटल्या गेल्यावर गवार टाकली, हळद टाकली थोडीशी, अर्धी चम्मच अशी छोटीशी चमची, आणि त्यानंतर गवार टाकली. गवार टाकल्यावर लसूण टाकला कुटलेला. मग जसे बेसिक मसाले असतात आपलं लाल तिखट, धणा जिरा पावडर, गरम मसाला, मग मीठ आणि टोमॅटो. एक जो टोमॅटो मी तुम्हाला दाखवला तो टाकला. एकीकडे भाजीला फोडणी घातली, कुकर बंद केला, थोडंसं पाणी टाकून, थोडंसं उगीच नावाला पाणी टाकलेलं आणि कुकर बंद करून ठेवला.
आणि तो एकीकडे कुकर होतो आणि एकीकडे मी लच्छे पराठे बनवत आहे. तेवढ्या वेळात चांदणी उठली, म्हणजे माझी मुलगी. आता हा मी मसाला बनवायला जात आहे. हा मसाला बनवून ठेवला तिथे, जो मी तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओमध्ये बोलली की थोडंसं लोणी पडलं होतं, त्यात मी कोथिंबीर, गरम मसाला, लाल तिखट, मीठ आणि हे सगळं टाकून मिक्स केलं. थोडंसं तूपही टाकलं, साजूक तूप होतं ते थोडं टाकलं. तेवढ्या वेळात कुकर बोलल्या गेला, माझ्या कुकरच्या शिट्या झाल्यात. आता एकीकडे दूध तापायला ठेवलं आणि आता ह्या तव्यावर त तवा ठेवला या गॅसवर आणि आता मी इथे जात आहे पराठे बनवायला. तो पराठे वगैरे नाश्ता वगैरे सगळं बनवला गेला. त्यानंतर मी चपात्या टाकल्यात थोडूशा, डाळ भात बनवला. म्हणजे आमच्याकडे फोडणीचं वरण बनवतात आणि म्हणजे इथे गुजरातमध्ये सगळं थोडं वेगळंच असतं ना, सगळ्यांच्या देशामध्ये स स्वयंपाक करण्याची पद्धत पूर्ण वेगळीच असते नाही का. तर आता इथे मला स्वीटू पाहत होता खिडकीतनं की आजी काय करते. कपडे म्हणजे टॉवेल सुकवायला आला तेवढं तिथून बघतही होता की काय करत आहे. तर मी त्याला म्हटलं आता आंघोळ वगैरे झाली, तेवढ्यात मुलं उठून गेलेले, मग त्यांच्यासाठी ते सगळं केलं आणि पुढे पहा.
आपण जेवढं रन करतो तेवढं
तर चला आता आपण नाश्ता करू.
लेवल अप होते. म्हणजे तुम्ही केवढे रन मागितले तुम्ही एवढे.
सेवन आता मला काय करायचं? सेवन
शिवदादाने केवढे भाग, मैंने केवढे, आम्ही एक लाख वर आहे, तू अजून पाच हजार वरच आहे. म्हणजे तर पचास हजार वर, जसं खूप वर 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 वाढायचं.
पचास नाही. अरे बाबा, तुम्ही कोणत्या भागायला गेलेत?
ये ये वाली स्किन नहीं आ गई, दूसरी वाली सीजन.
मावा मलाई, रबड़ी मावा रोल खाइए और खुशियाँ बनाइए, क्योंकि वैशाली बहन के चार सौ के ऊपर हो गए सब्सक्राइबर, पाँच सौ कर दो.
चार सौ सत्ताईस, अरे अट्ठाईस, सॉरी.
अठ्ठावीस पण नाहीये, तीसच्या वर आहे, तीसच्या वर आहे.
सत्तावीस हुआ था, सत्ताईस हुआ था, मैंने अट्ठाईस.
तर हे माझा बड्डे असल्याकारणाने तेरा तारखेला बड्डे होता, तर माझ्या फ्रेंड्सनी मला आईस्क्रीम ते काय असतो ना मावा केक वगैरे, कोणती तरी आईस्क्रीम होती ती आणून दिली होती. त्यानंतर हे मी पायदुखीच्या गोळ्या घेत आहे. तुम्हाला जसं माहीतच आहे, शिवाजी जयंतीच्या दिवशी मी पडून गेली होती नाचता नाचता. तर त्यानंतर हे सगळे औषधं घेते. हे ना नाश्त्यानंतरची गोळी होती आणि ती जी औषधं दाखवली ती जेवणानंतरची म्हणजे रात्रीची होती. आता झाले मग तो सगळं कामं आटोपल्यावर संध्याकाळचा टाईम आहे हा. तर संध्याकाळी आम्ही जेवून वगैरे झोपून गेलेलो आणि आराम आराम केला. आराम तर केला नव्हताच थोडासाही, कारण कामच इतके होते, कारण आम्हाला कुठेतरी जायचं होतं है ना. तर आता हा संध्याकाळचा टाईम आहे. एकीकडे चहा ठेवली, एकीकडे मी भांडे घासत आहे. भांडे घासल्यानंतर तोपर्यंत माझी मुलगी तिथे बॅग पॅक करत आहे. तर.
तर चांदणी तिथे बॅग पॅक करत होती आणि मग सगळं झाल्यानंतर थोडंसं पुन्हा बाहेर जाऊन आली, मंदिराकडे वगैरे एक चक्कर मारला. विचार केला तुम्हाला आमच्या चंद्रमौलेश्वर महादेवाचे म्हणजे माझ्या मंदिरात जे देव आहेत त्यांचं दर्शन देऊ की संध्याकाळच्या वेळेस किती ऊन पडतं इथे बघा. तर देवाच्या शिवलिंगवर पूर्ण अक्षरशः ऊन येतं, म्हणून आम्ही पडदे वगैरे उघडत नाहीत. मग आता मी पुन्हा घरात आली. बाहेर वातावरण अगदी गरम होतं, तापलेलं होतं. मग घरात आली. आता औषधं वगैरे हे झाडांना औषधं तर सगळं झालं होतं पॅकिंग वगैरे. मग ते झाडांनासुद्धा पाणी द्यायचं ना, कारण एक दिवस पूर्ण आम्ही बाहेर जाणार होतो, तर मग झाडांचं पण लक्ष देणं तितकंच जरुरी आहे, है ना. तर त्यासाठी मी हे सगळे त्यांचे बाऊल जे आहेत माझ्याकडे ते सगळे घासून धुवून मनी प्लांट्स जे पिकलेले पानं ते काढलेत वगैरे सगळं व्यवस्थित केलं, स्वच्छ करून त्यांनाही पाण्याने धुतले पा प्लांट्सला आणि मग त्यांना रचलं, पूर्ण व्यवस्थितपणे त्यांना ठेवलं. आणि त्यानंतर आता मी जात आहे चहा गाळायला. चहा माझी होऊन गेलेली, पण गाळणारं कोणी नव्हतं ना, म्हणजे चांदणी तिथे बॅग पॅक करत होती आणि मी येतं इथे, कारण सगळ्यांचं वस्तू म्हणजे तिचेही औषधं आहेत, तिचा एल्बो सुजला होता हाताचा आणि माझा आहे तर पाय सुजला होता गुडघा. तर मी त्या दिवशी मला डॉक्टरने अक्षरशः इंजेक्शन दिलं. ते क्लिप तर मी तुम्हाला दाखवली नाही, पण मी फोटो इथे लावून देईन मागे की बघा कसं त्याने इंजेक्शन दिलेलं आणि त्यावर चिकटपट्टी लावलेली हाड हाडामध्ये, म्हणजे गुडघ्याचं जे हाड असतं त्यात त्याने इंजेक्शन दिलेलं. त्यानंतर तर मी इतकं चालू शकली नाही, तर माझा तर अगदी जीव निघणार असं दुखायचं, दुखापत खूप झाली होती ते पडल्यानंतर. त्याने सांगितलेलं नस दबवते तुमच्या पायाची, ते पडल्या कारणाने ना नसवर जोर गेला म्हणून. आणि मग हे आता बघा प्लांट्स कसे मी धुते आहे, कसे व्यवस्थित धुवून स्वच्छ करून, आणि आपल्याला जसं हवं तसं मग ह्यांचंही लक्ष ठेवणं जरुरी आहे. जर आपल्याला प्लांटेशनचा शौक आहे तर त्यांनाही लक्ष देणं फार जरुरीचं आहे, है ना मित्रांनो. तर अशा प्रकारे मी ही सगळी तयारी केली, सगळे आपल्या आपल्या जागेवर ठेवले आणि ही व्हिडिओ स्वरा माझी शूट करत होती, म्हणून जरा मी तुम्हाला दिसते हालचाल करताना, बाकी ट्रायपॉड घेऊन सगळीकडे दाखवणं शक्यच नाही, है ना. तर अशा प्रकारे आता मी चहा घेऊन बाहेर जाईन. हे आलेत माझ्या मागे विचारायला की मंदिराचं कसं करायचं, कारण मी कुठेही गेली का मला मंदिराचं मंदिराची चिंता फार असते आम्हाला, कारण आमचं मंदिर आहे सार्वजनिक, स्वतःचंच आहे, ट्रस्टी नाही आहे कोणी, आम्ही स्वतः मालिक आहोत मंदिराचे. पण ते कसं असते ना की आपण जे लक्ष ठेवतो तसे कोणी ठेवत नाही. पण अमुक अमुक बायका ज्या आहेत त्या म्हणतात समोरून की तुम्ही जा, आम्ही लक्ष ठेवू, आम्ही सगळं करू.
असं. बाकी आम्ही नसल्यावर क आमच्या शेजारी पाजारी तर लाईटसुद्धा करायला मागत नाहीत. सांगावं लागतं की अहो लाईट तरी करा. एवढ्या याच्यामध्ये मी पाणी प्यायचं विसरली. पाणी प्याली आणि तिथून कोण डोकवत होतं, स्वीटू डोकवत होता की आजीची चहा बनली की नाही, काहीतरी खायचं आहे, भूक लागली आजी मला. मग सगळ्यांसाठी खारी वगैरे घेतली, खारी टोस्ट बिस्किट ज्याला जे हवं ते घेऊन आणि चहा घेऊन त्या रूममध्ये गेली मी, टी व्हीवाल्या रूममध्ये. आणि मग तिथे बसून आम्ही चहाची एन्जॉय केली, है ना. आणि ते सगळं मी काही तुम्हाला दाखवू नाही शकली, कारण सगळे क्लिप्स दाखवायचं पॉसिबल नाही होत ना, व्हिडिओ लाँग होऊन जाते. मग हा आता आहे संध्याकाळचे सहा वाजले होते. सहा वाजले, मी फटाफट मसाले भात बनवला. आता हे चा स्वरा शूट नाही, हे मी माझ्या हातानेच एका हाताने शूट घेत आहे, कारण स्वरा तयार होत होती, सगळे तयार होत होते, स्वरा, स्वेटू, चांदणी सगळे तयार होत होते तिथे. तोपर्यंत मी इथे मसाले भात बनवला, कारण आम्हाला सात वाजता इथून निघायचं होतं, गांधीनगर जायचं. गांधीनगर जायला निघायचं म्हणजे आमच्या घरून आम्हाला फटाफट निघावं लागलं, कारण ट्रॅफिक फार नडतं ना, लोकं संध्याकाळचे सुटतात. तर मी इथे फटाफट मसाले भात बनवला. आता स्वरा, स्वीट स्वीटू आणि चांदणी दोघं एका गाडीवर त्यांच्या, ते थोडे पुढे गेलेत, पेट्रोल भरलं आणि आता ही इथे मी.
बाय.
माझे मिस्टर आहेत तर डायरी वगैरे विसरले, कारण त्यांचे यजमानांचे फोन येत असतात ना, म्हणून मग ते विसरले. तर पुन्हा ताळं उघडलं, ता हे घेतलं आणि आता आम्ही निघालो जर्नी करायला. आता आम्हाला हॅपी जर्नी बोला बरं सगळ्यांनी, है ना. आम्ही आता कुठे चाललो आहोत ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दिसेल. तर हा व्लॉग तुम्ही न स्किप करता बघाल, है ना, मस्त मजा येणार आहे. आणि माझे व्लॉग कसे वाटतात तुम्ही काहीही बोलत नाहीत यार, कमेंट तर करा, तर मलाही असं मनाला संतोष होईल की काहीतरी कमेंट्स करतायत लोकं. चांगली करा, वांगली करा, तुम्हाला जे वाटेल ते करा, पण कमेंट्स तर करा की आम्हालाही म्हणजे प्रोत्साहन मिळते. कारण हा व्लॉग बनवणं म्हणजे खायचं काम नाही, हे तुम्हालाही कळून चुकलंच असेल. माझ्या मी बऱ्याचशा व्हिडिओ बनवते, त्याच्यावरून मी त्याच्यामधनं मी सांगतच असते की हे बघा चांदणी आणि स्वीटू. आता आम्ही गांधीनगर पोचून गेलेलो. त्यानंतर आम्ही आता ट्रेनमध्ये बसणार, तेही मी पुढे शूट तुम्हाला दाखवतच आहे. आणि फास्ट फॉरवर्डमध्ये शूट घेणं म्हणजे कारण की ना लाँग व्हिडिओ होते तर त्याला कोणी बघत नाही. आमची ट्रेन लागून गेली होती. तर आता आम्ही ट्रेनमध्ये सगळेजणं बसलो, म्हणजे मी, चांदणी, स्वरा, स्वेटू आणि माझे मिस्टर, आम्ही असे सगळे गेलो. आमचे महाराज. हे बघा आम्ही असे बसून सगळे, ती काहीतरी माझ्या कानात सांगत होती, काही हवं होतं तिला की काय कोणास ठाऊक, ती काहीतरी सांगत होती कानामध्ये. तर आम्ही अशा रीतीने बसलेलो. तर मला एक सांगा ना फ्रेंड्स माझे, की कसं वाटतंय बघा माझा स्वीटू आता बॉलिंग करेल हां. तिथेसुद्धा त्याने <laughs> क्रिकेट सोडली नव्हती. आता बघा येईन तो, आजी माझी ही शूट घ्या, मी तुमच्या तुमच्याशी क्रिकेट खेळतो इथे हां. बघा तो आला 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 ए. <laughs> आता असं म्हणजे मुलांबरोबर मुलांसारखं झालं तर मजा येते ना त्यांनाही.
येस.
की मग त्याला म्हटलं माझी पण तर शूट घे, मी मी सगळं शूटिंग घेईन तर मी काय करते ते कोणाला दिसणार ना.
तू आमचे पण घे ना.
म्हणून मग मी जाऊन पुन्हा डब्यात बसली तर त्याने माझं शूट घेतलं. मी म्हटलं सगळ्यांना बाय. <laughs> आणि बघाल ना आमच्याबरोबर, मी फनी मूडमध्ये असते, कारण मी माझं दुःख विसरण्या विसरण्यासाठी म्हणूनच व्लॉग बनवते. आणि माझ्या इकडच्या ज्या चांगल्या गोष्टी असतात दाखवायसारख्या, की जसं आम्ही आता कुठे जात आहोत हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये मिळणार आहे. तर हा व्लॉग स्किप न करता तुम्ही पूर्ण बघाल तर तुम्हाला नेक्स्ट व्लॉग बघायचा इतकी मजा येणार आहे ना की तुम्हाला मी आता काहीच सांगू शकत नाही, है ना मित्रांनो. तर पूर्ण पूर्ण व्लॉग बघा न स्किप करता, है ना, तर मजा येईल. अशा अवनव्या व्हिडिओज मी तुम्हाला शेअर करत राहीन. जर कुठे गेली, कुठे जायचं राहिलं तर मग तुम्हाला मी दाखवतेच ना. हे सु हे शूट सगळं स्वीटूने घेतलं, कारण मी बसली होती स्वराजवळ आतमध्ये डब्यात माझ्या ह्याच्यामध्ये, है ना, ट्रेनमध्ये. तर बघा मी इथे उभी आहे. तर पुन्हा आली स्वीटूला बोलवायला, अरे स्वीटू मोबाईल दे ना मला, दुसरी पण तर शूट घ्यायची, तर तो मला दाखवतो. तर माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली प्लीज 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 सांगाल, है ना.
डोसका आत घे. मी तर इथेच बसेल बाई. ए साईडला साईड.
तर व्हिडिओ न स्किप बघ करता बघाल, व्हिडिओ चांगली वाटली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.
माझी जागा म्हणजे कोणाच अगं तुझी बोलू नको आता, नाही तर फेकून देईन मी वर.
तुमच्या मित्रांबरोबर शेअर
हम बाथरूम
तिथं कोपऱ्यात हे राहिलं इथे.
करा, है ना फ्रेंड्स. तर मिळूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हम बाथरूम देखा है, बड़ा ही साफ है, हम गंदा कर देंगे.
Okay, till then take care and bye. पण ऐका माझी गोष्ट, पुढची व्हिडिओ न बघता विसरता बघाल.
ओए बाबा कुठे गेले?
Okay, bye.
चा नाही
आता मी इतकी श्वास रोखून बोलत आहे तुमच्याशी, बाहेर सगळ्यांना गप्प केलं आणि आता घरी आल्यावर व्हॉइस ओव्हर देत आहे.
टाकले फॉरहेड.
आमची ट्रेन सुटली फ्रेंड्स. बघा गांधीनगर स्टेशन आमच्या इकडचं कसं दिसतंय, कारण मी ही अर्धीच शूट घेतलेली, फटाफट फटाफट ट्रेन चालू होऊन गेलेली म्हणून. तर प्लीज पुढची व्हिडिओ न विसरता न स्किप करता बघाल, ही व्हिडिओसुद्धा न स्किप करता बघाल आणि तुम्हाला चांगलं वाटत असेल तसे कमेंट्स कराल आणि माझ्याने काही चूक भूल झाली असेल बोलताना तर प्लीज माफ कराल. आता आम्ही जेवायला बसलो होतो आणि ट्रेनचा एन्जॉय घेत होतो, कारण काय होतं ना की बोलता बोलता मी बाय तर म्हणून दिलं, पण मला कळलंच नाही की माझी व्हिडिओ अजून स्टार्टच आहे.
असं नाही, असं नका करू. एक मिनिट.
माझी जर्नी दाखवत आहे मी सगळ्या मित्रांना, माझ्या मित्र मैत्रिणी, तुम्हाला जे समजायचं मी मित्रच बोलेन, ओके सगळ्यांना. चला तो फिर मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में. आणि आम्ही मसाले भात, लोणचं, कांदा, पापड याचा आस्वाद घेत घेत ह्या प्रवासाचा एन्जॉय केला, है ना मित्रांनो. आणि आमच्या ट्रिपच्या डेस्टिनेशनला आम्ही पहाटे पोचलो पावणे सहाला. इतकी गरमी ट्रेनमध्ये.
जरा
हे बघा आता आम्ही पोचून
हमें स्टेशन पहुंच गए.
उतरले. हा
गेलो.
स्टेशन
हा हा बोलो.
कुठे पोचलो ते तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये
स्टेशन नहीं, स्टेशन
ठेसन.
बघा. तोपर्यंत
स्टेशन
चांदनी ठेसन पोहोच गए हम, ठेसन.
ही व्हिडिओ न स्किप करता प्लीज बघाल आणि तुम्ही कमेंट्स तर
स्टेशन.
हा, हो हो.
नक्कीच कराल. ओके फ्रेंड्स, मिळूया आपण अशाच अवनव्या चांगल्या चांगल्या व्हिडिओज घेऊन येत राहीन मी तुमच्यासाठी.
हो बेटा, हो. हिंदी हिंदी. हिंदी नाही, मराठी मराठी.
फक्त तुम्ही कमेंट्स, लाईक, शेअर, सबस्क्राईब कराल, माझ्या चॅनलला सपोर्ट कराल, एवढीच तर आशा करते ना मी तुमच्याकडून, आणखीन काय करू, है ना?
हम्म, आता <laughs>
तर तेवढं तर तुम्ही करूच शकता. ओके, आणि मराठी बोलू की हिंदी तेही तुम्ही कमेंट करून सांगाल.
स्वीट होतं ना.
ओके.